प्रभागामधल्या आमचं अजून बोलणं चालू आहे, पण ते निश्चितपणानं आमच्या या युतीमध्ये, अलायन्समध्ये ते बरोबर आमच्या असणार आहे. याच्या व्यतिरिक्त शिवसंग्राम यांच्याबरोबरही आमचं पूर्ण बोलणं झालंय, चालू आहे. तर अशा पद्धतीनं बीडमध्ये एक अलायन्स करून बीडचे पालकमंत्री, राज्याचे अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आम्ही या नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जातोय. याच्यामध्ये राष्ट्रवादीचे आमच्या जिल्ह्याचे प्रमुख राजेश्वर आबा चव्हाण आणि बीड नगरपालिकेसाठी ज्यांना निरीक्षक म्हणून पक्षानं निवडले होते ते माजी आमदार, सर्वजण.